नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या नाद चॅनलवर, जिथे मिळतात अखंड महाराष्ट्रातील बैलगाडी क्षेत्रातील सर्वात जलद, अचूक आणि विश्वासार्ह अपडेट्स. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील बैलगाडी प्रेमी ज्या मैदानाची आतुरतेने वाट पाहत होते, ते पुसेगाव हिंदकेसरी मैदान काल अत्यंत दिमाखदार आणि शिस्तबद्ध आयोजनात पार पडलं. हे मैदान गाजवलं ते आदत वासुराणी लक्षा सचिन यांनी. तसंच फायनलमध्ये आपल्याला पाहायला मिळाले मथुर, साखरवाडीचा बावरा, लखन, सर्जा धाधा या सर्व नंदींनी नंदी गटात टॉप कामगिरी करत मैदानाची शोभा वाढवली. मित्रांनो, पुसेगाव मैदान संपताच आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे येत्या 24 डिसेंबरला होणाऱ्या मराठवाडा केसरी भव्य दिव्य आदत व दुसा बैल 5 लाखांचे मैदान. ठिकाण जांभळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी हे ऐतिहासिक मैदान संपन्न होणार आहे. आणि खास गोष्ट म्हणजे मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार आहे, म्हणजेच मारुती टॉपचे नंदी 100% दिसणार. चला तर मग मित्रांनो, नाद चॅनलवर पाहूया या मैदानातील संभाव्य आणि टॉप पैरे. पहिला टॉप पैरा श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर मैदानातील थारचा मानकरी रुद्रा शेठ रुद्रा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो अखंड महाराष्ट्राचा लाडका अमित शेठ भादले यांचा चिमण्या. तुफान स्पीड, सुंदर गाडी, हा पैरा नक्कीच मैदान पेटवू शकतो. पुढचा टॉप पैरा कारुंडेचा आन बान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या आणि त्याच्यासोबत आदत किंग पुष्पराज. पुसेगावला बॅडलक होतं, पण मराठवाडा केसरीत कमबॅक पक्का. रॉकेट जोडी घोटकरांचा सर्जा म्हणजेच रॉकेट आणि किल्ले मच्छिंद्रगडचे बबलू चाचा यांचा राजा. स्पीड आणि अनुभव, टॉप गाडी. पेडगाव हिंद केसरी जोडी द्वारलीकरांचा हरण्या आणि विसापूरकरांचा कार्तिक. कधीकधी पायरा चुकतो, पण समीकरण जबरदस्त आहे. लखनचा संभाव्य पैरा पुसेगाव हिंद केसरीचा 2 नंबरचा मानकरी लखन आणि फॉर्च्युनर मैदानातील सर्जा उर्फ रॉकी 7876. पब्लिक लागली तरी गाडी थांबत नाही. साखरवाडीचा बावरा, साखरवाडीचा बावरा आणि कचरेवाडीचा सुंदर हा पैरासुद्धा स्पीडसाठी ओळखला जातो. घरचा साज पैरा शाकीर भाईंचा राजा सम्राट. पुसेगावला तुफान टक्कर म्हणून पुन्हा दिसण्याची शक्यता जास्त. गुलाल घेतलेली जोडी गणेश जाधव यांचा बाजा 777 आणि संतोष तोडकर यांची साई. श्रीनाथ केसरीत सिद्ध केलेली जोडी. रायफल जोडी शिरसावडीकरांची रायफल आणि निंबोडेकरांचा ज्युनियर बालमा. टॉपमध्ये कायम दिसणारी जोडी. फायर जोडी गोडोलीकरांचा फायर आणि शॉटगन मेहरबान. फॉर्च्युनर मैदानातील गुलाल विजेते. येडा चित्ता पैरा येडा चित्ता आणि बावदनकरांचा लक्ष. चालू सीझनमधील तुफान जोडी. मथुरबद्दल मोठी अपडेट. मित्रांनो, मथुर येणार की नाही याबाबत सध्या कन्फर्म अपडेट नाही, पण जर मथुर आला तर कंदूरचा राजा प्लस बिंजोडचा बादशाह मथुर हा पैरा मैदान हलवेल.
बकासूर, सर्जा धाधा. द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि चालू सीझनचा धुमाकूळ सर्जा धाधा. काल हार झाली, पण कमबॅक लवकरच. मित्रांनो, हे होते मराठवाडा केसरी मैदानातील सर्व संभाव्य आणि टॉप पैरे. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नाद चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बैलगाडी क्षेत्रातील असेच टॉप अपडेट्स पाहत रहा. लवकरच लक्षा सचिन, अभिजित भैया पवार आणि स्व रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाचा संभाव्य पैरा पुढच्या व्हिडिओत घेऊन येतो. तोपर्यंत जय शिवराय. धन्यवाद.